नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकरी मुलगा ह्या यूट्यूब चॅनलला तुमचं सहर्ष स्वागत करतो. आपण आज जालना मार्केटला कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये मोंढ्यामध्ये. तर समोर तुम्ही बघू शकता, उन्हाळी मक्का मार्केटला यायला सुरुवात झाली आहे व उन्हाळी मक्काचे मार्केटमध्ये काय भाव खुलते ह्या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती भेटणार आहे. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. खरंच तुम्हाला व्हिडिओ आवडला तरच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
वल्ली मक्का.
सेठ, नवीन मक्का मार्केटमध्ये यायला सुरुवात झाली तर काय भाव विकायला लागले सरासरी मक्का?
मका इकडे 1800 पासून तर 2200-2300 रुपये वाळेल.
1800पासून तर 2200-2300 रुपये. जे वायल माल आहे तो चांगला हायस्ट विकू लागला.
हा, चांगले.
जो आता साधारण साधारण तुमच्या पुढचा माल आहे काय भाव विकून अंदाजे एक?
हा, एकूण 2000 रुपये.
2000 रुपये का?
हा,
तर आपल्या कितीचा मावचर पाहिजे सरासरी?
12-13चं मावचर असलं तर समजा ही कधी 2200-2300 रुपये.
2200-2300. आणि जे हलक्यामध्ये मावचर असतं तर?
हा, 22-23 मावचर इकत 1800-1900 रुपये.
ठीक आहे. तर मक्का सध्याला आऊ का नेमकीच यायला सुरुवात झाली का?
नाही, नेमकी सुरुवात झाली.
सुरुवात झाली का? तर यावर उन्हाळी मक्का मार्केटमध्ये यायला सुरुवात झाली. तुम्ही बघू शकता लाईव्हमध्ये सुपर सुपर क्वालिटी बाजी आहे. मक्का एकदम जोरदार आहे व जी वाळेल आहे सुपर तिला चांगला भाव आहे. जी ओली तिला थोडा कमी भाव आहे. जे जुना माल आहे आपला मक्काचा तो विकू लागला 2000 ते 2100 2200 रुपये. जो नवीन माल सुरुवात झालेली आहे मावचेरूचा, वल्ला जर माल असेल तो 1800 ते 1700 दरम्यान विकायला लागलेला आहे. व जो आपला सुपर क्वालिटी बाज वायल माल आहे तो विकायला लागला आहे 2000 पासून तर 2300 2200 रुपये दरम्यान. यावर्षी मक्काला चांगला भाव राहील अशी एक आशा वाटते, कारण की बरसातीमध्ये मक्काची लागवड खूप कमी झाली होती व उन्हाळी मक्काची लागवड जास्त झालेली आहे. तरी पण यावर्षी साहजिक आहे मक्काचे भाव टिकून राहतील. 2000 पासून 2100 रुपये तरी मक्का विकन उन्हाळी मक्का. उन्हाळ्यात कधी पण मक्काला भाव असतो.
तीन मंडल है इनके, तीन मंडल.
तर मक्काची क्वालिटी तुम्ही बघू शकता, एकदम सुपर अशी क्वालिटी आहे व थोडासा वलसर माल आहे, पण क्वालिटी एकदम जोरदार आहे, कलर वगैरे चांगला आहे. तर अशा प्रकारे आपल्या जालना मार्केट सध्याला मक्का यायला सुरुवात झालेली आहे. तर आशा करतो मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल व असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जालनाकर.